आमदार शेखर निकम सर यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष अभिषेक ठसाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिशाताई दाभोळकर, माजी सरपंच दशरथ शेठ दाभोळकर, वॉर्डातील सदस्य रशिदा चौगुले व सहकारी सदस्य यांच्या पाठपुराव्यांनी खेर्डी मोहल्ल्यासाठी पाणी योजनेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते पार पडला. राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अभिषेक ठसाळे, माजी सरपंच दशरथ शेठ दाभोळकर, जमातुल मुस्लिमीन खेर्डीचे अध्यक्ष जमालुद्दीन बंदरकर, ग्रामपंचायत सदस्य रशिदा चौगुले, ग्रामपंचायत सदस्य राजेश सुतार, ग्रामपंचायत सदस्य रियाज खेरटकर, जमातीचे उपाध्यक्ष बशीर चौगुले, सेक्रेटरी बरकत चौगुले, सहखजिनदार मुबारक चौगुले, सदस्य इक्बाल चौगुले, अलीसाब चौगुले, हनीफ चौगुले, आसिफ चौगुले, मुसा चौगुले, यासीन चौगुले, इलियास चौगुले, अजीज चौगुले, सरफराज बेबल, शौकत चौगुले, हाफिज दिलावर बंदरकर, हिदायत चौगुले, सादिक चौगुले, सिकंदर बंदरकर, आलिम चौगुले, मजीद बेबल, लतीफ भेलेकर, मुनव्वर चौगुले, मोहीन चौगुले, हिदायत चौगुले, लियाकत चौगुले, युनुस चौगुले, मोहसिन चौगुले, मनसूर चौगुले, शाहिद चौगुले, शमसुद्दीन खेरटकर, सलमान बंदरकर, आमिर चौगुले अन्य मान्यवर उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
जो वरच्या भागामध्ये पाण्याचा ज्या तुटवडा भासतो आहे, ती अडचण दूर करण्यासाठी ही पाणी योजना विस्तारित करण्याचा जो मंजुरी मिळवली आहे, ती लोकप्रिय आमदार माननीय आमदार शेखर सर यांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अभिषेक ठसाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिशाताई दाभोलकर, त्यानंतर खेर्डीचे माजी सरपंच आणि चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दशरथ दाभोलकर आणि आपल्यामुळे ही मंजुरी मिळालेली आहे. आज त्याचा या ठिकाणी शुभारंभ होतो आहे. सर्वप्रथम तालुका अलीसाब याकूब चौगले यांना मान देण्यात येतो आहे.